नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार चोवीस पंचवीस. मित्रांनो, घरकुलसाठी लागणारे कागदपत्रे म्हणजे मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणते कोणते कागदपत्रे लागणार आहे आणि मित्रांनो, घरकुल मंजूर झाल्यानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये घर बांधण्यासाठी किती पैसे जमा केले जाणार आहे आणि घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करावे लागेल याबद्दलची सर्व माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, केंद्र सरकार अंतर्गत राबवली जाणारी घरकुल योजना ज्याचे उद्देश आहे सर्वांसाठी घर, यामधून महाराष्ट्रामधील सर्व गरीब कुटुंबातील नागरिकांसाठी सरकारमार्फत घरकुल योजना राबवून घर दिले जाते. तर ते घर मिळवण्यासाठी आपल्याकडे कोणते कागदपत्रे असायला हवे, तो आपण अर्ज कसा पद्धतीने केला पाहिजे या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारे कागदपत्रे. तर मित्रांनो, पहिला बघा आधार कार्ड व पॅन कार्ड, दुसरा सातबारा उतारा, तिसरा उत्पन्नाचा दाखला, चौथा जात प्रमाणपत्र व पाचवा रहिवासी दाखला, सहावा रेशन कार्ड, सातवा मनरेगा जॉब कार्ड, आठवा लाईट बिल म्हणजे मित्रांनो वीज बिल, नववा बँक पासबुक झेरॉक्स, दहावा पासपोर्ट आकाराचे दोन फोटो आणि मित्रांनो अकरावा ग्रामपंचायत प्रमाणपत्र. तर मित्रांनो, वरील कागदपत्रांची आवश्यकता तुम्हाला घरकुल योजनेचा अर्ज करण्यासाठी लागणार आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे या अकरा प्रकारचे कागदपत्र असेल तर तुम्ही शंभर टक्के घरकुल योजनेचे लाभ घेऊ शकता. आणि मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार चोवीस किती अनुदान दिले जाते म्हणजे मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये घरकुल मंजूर झाल्यानंतर घर बांधण्यासाठी लाभार्थ्यांना किती रक्कम दिली जाईल. तर बघा मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार चोवीस अर्ज करणाऱ्या पात्र लाभार्थ्यास सरकारमार्फत एक लाख चोपन्न हजार रुपयांचे अनुदान दिले जाते. वरील अनुदान हे तीन टप्प्यामध्ये दिले जाते. जसे जसे तुमचे घराचे काम तुम्ही पूर्ण करता त्याप्रमाणे अनुदान हे टप्प्यात दिले जाते. आणि मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार चोवीस पात्रता काय आहे? तर बघा मित्रांनो, घरकुल योजनेसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवार महाराष्ट्रातील रहिवासी असायला हवा. अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख वीस हजार रुपयेपेक्षा कमी असायला हवेत, तरच तो या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र होतो. आणि मित्रांनो, अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांच्या याआधी कोणत्याही प्रकारचे पक्के घर नसावे, तसेच त्याने याआधी या योजनेचा लाभ घेतला नसावा.
अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांनी किंवा त्यांच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने याआधी जर केंद्र किंवा महाराष्ट्र शासनाच्या गृह योजनेचा लाभ घेतला असेल तर त्याला या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही. आणि मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती आहे. बघा मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार चोवीस साठी अर्ज कुठे करावा? मित्रांनो, जर तुमच्याकडे या अकरा प्रकारचे कागदपत्र असेल तर तुम्ही अर्ज कुठे करणार? तर बघा मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार चोवीस साठी अर्ज हा तुम्हाला तुमच्या जवळच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन करावा लागेल. त्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन एक अर्जाची प्रत घेऊन त्या अर्जासोबत वरील कागदपत्रे जोडून तो अर्ज ग्रामसेवक अधिकाऱ्याकडे तुम्हाला द्यावा लागेल व या योजनेचा लाभ तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन हजार चोवीस मध्ये घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी लागणारे कागदपत्रे आणि दोन हजार चोवीस मध्ये घरकुल मंजूर झाल्यानंतर तुम्हाला घर बांधण्यासाठी किती अनुदान दिला जाईल आणि मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे करावा याबद्दलची सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.